या मंचावरील हेडमास्तर, सर्व शिक्षक वृंद व माझ्या बालमित्रांनो, खरं तर आठवी दहावी या शाळेला सुद्धा लाजवणारी तुमची शाळा आहे मित्रांनो. आणि मोबाईलवर हे तुमचं सगळे पाठ धडे, तुमचं शिक्षण, इंग्लिशमध्ये बोलणारे तुम्ही सर्व, हे पाहिलं मित्रांनो आणि आम्हाला आमचा मोह आवरला नाही, तुमची भेट घ्यावीशी वाटली आम्हाला. आणि किती दूरहून मित्रांनो आम्ही सकाळी सकाळी गारव्यात तुमच्यासाठी आलो. तर तुमचे गुरुजीही तुम्हाला छान लाभलेत मित्रांनो. अख्ख्या भारतामध्ये लोक तुम्हाला पाहतात. तर मित्रांनो चला वाटलं मलाही तुम्हालाही भेटावं. आणि मित्रांनो साहित्यिक होण्यासाठी, लेखक होण्यासाठी काय लागतं हे छोटं तुम्हाला मी एक छोटी छोटी कथा आणि त्याच्यातून तयार केलेली माझी कविता हे तुम्हाला आता मी दाखवणार आहे. मित्रांनो साहित्यिक होणं फार महत्वाचं आहे, कारण साहित्यिक माणसं खूप आनंदित असतात, त्यांना काही लागत नाही मित्रांनो. तेच मी केलेलं आहे, मी इतका आनंदित असतो मित्रांनो. एकदाच तुम्हाला या एक कविता माझी अशी सांगतो की मी माझा मित्र आहे मित्रांनो, तो मिलिटरीत गेला, ते मी संघ शिकलो शाळेमध्ये, पाचवी सहावी पर्यंत शिकलो. मी बंद केलं शिकायचं, मी शेतीत काम करू लागलो घरची घरची गरिबी असल्यामुळं. पण तो माझा मित्र शिकला, दहावी अकरावी शिकला मित्रांनो. त्याला व्यायाम करायची सवय होती, भरपूर व्यायाम केल्यानंतर मित्रांनो तो इतका चांगला बनला होता. पण घरची गरिबी, आई लोकांचे भांडे बासणं करायची आणि त्याला शिकवायची. मग त्याला वाटलं काहीतरी नोकरी मिळावं आपल्याला मित्रांनो, पण त्या काळात नोकरी मिळत नव्हती. व्यायामानं धष्टपुष्ट झालेला मित्र माझा दहावी बारावी अकरावी बारावी पर्यंत शिकला आणि अचानक गायब झाला मित्रांनो. वडील नव्हते, पण आपला मुलगा कुठंतरी निघून गेलाय, महिना दोन महिने झालं तो भेटत नाही, दिसत नाही, कुठं गेला असेल बरं. ज्याला त्याला त्याची आई विचारायची, माझा बाबू पाहिला का, माझा बाबू पाहिला का, रडायची. मित्रांनो बाबू गायब झाला. पण बाबू इकडे तिकडे न जाता मित्रांनो त्या काळात तो मिलिटरीमध्ये गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याच्या ट्रेनिंगमध्ये तो यशस्वी झाला मित्रांनो, मिलिटरीमध्ये भरती झाला आणि नंतर गावाकडे आला. गावाकडे आल्यावर आईला पुन्हा आनंद वाटू लागला, खूप आनंद वाटला की माझं लेकरू आलं. मग ती म्हणली, बाळा कुठे गेला तरी इतक्या दिवस झालं, मला खूप रडू येत होतं, करमत नव्हतं, कुठे गेला असेल. त्यानं सांगितलं, आई या देशाचं रक्षण करण्यासाठी मी मिलिटरीमध्ये गेलो आणि जवान झालेलो आई तुझा मुलगा आज. आणि मित्रांनो तोच मुलगा काही काळानंतर त्याचं लग्न झालं, त्याला दोन एक मुलगा मुलगी गोडसाचे दोन तीन वर्षामध्ये दोन लेकरही पाहायला मिळाले मित्रांनो. पण त्या शेवटच्या क्षणी जम्मू काश्मीरच्या बाउंड्रीवर त्याला तो युद्ध करण्याचा प्रसंग आला, तिकडे गेला मित्रांनो. तिकडे गेल्यानंतर बराचसा काळ गेल्यानंतर मित्रांनो तो दीपावलीसाठी गावाकडे आला सणाला. आईनं पत्नीनं गोड गोड जेवायला केलं त्याला. पण मित्रांनो ताट वाढलं, तो घास तोंडात घ्यायचा की त्याला वरून मित्रांनो तार आली.
की कारगिलचं युद्ध पेटलं होतं, आपल्या देशावर वाईट प्रसंग आला होता मित्रांनो. आणि ते पत्र त्यांनी पाहिल्यानंतर ते तोंडातला घास मित्रांनो त्याने ताटात ठेवला आणि आपल्या पत्नीला सांगू लागला, आई, पत्नीला सांगू लागला, आईला सांगू लागला, माझी बॅग आवर. तेव्हा आई म्हणू लागली, बाळा अरे आताच आलास, गोड गोड जेवाय केलंय, जेवून घे. त्यानं सांगितलं, नाही ग आई, या माझ्या देशावर खूप मोठं संकट आलेलं आहे, तेव्हा मला जावं लागणार आहे. मित्रांनो, जवळच तुमच्यासारखे गोडच दोन लेकरं खेळू लागले त्याची, ते आले आणि त्यांना म्हणू लागले, पप्पा तुम्ही जाऊ नका ना, आता कधी येणार? तर मित्रांनो मला सांगा की हातात बंदूक घेऊन दुश्मनाशी युद्ध करायचे जाऊन, आणि असा व्यक्ती परत येईल का नाही याचं काय सांगता येत नसते मित्रांनो. रोड त्या लेकराच्या डोळ्यात पाणी आलं आणि मित्रांनो हा जवान गेला आणि त्या युद्धामध्ये युद्ध करता करता मित्रांनो मोठा बॉम्ब आला आणि त्याच्या अंगावर पडला माझ्या मित्राच्या आणि जळून भस्म झाला, शहीद झाला माझा मित्र. तर मित्रांनो पहिली कविता त्या जवानासाठी मी म्हणत असतो. तर ती कविता काय मित्रांनो, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे. तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, माय भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे, माय भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे. काळा संगे देऊनी झुंज जागविले हो वचनाते, काळा संगे देऊनी झुंज जागविले हो वचनाते, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे. नका रडू कुणी आमच्यासाठी, नका रडू कुणी आमच्यासाठी, नका करू कुणी खंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत. एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, सदैव आम्ही करीतो वंदन तुझं पवित्र भारत माते, सदैव आम्ही करीतो वंदन तुझं पवित्र भारत माते, तुझं पवित्र भारत. मित्रांनो, माझ्या शूर जवानासाठी मी ही पहिली कविता लिहिलेली आहे आणि कुठल्याही कार्यक्रमात तीच गात असतो. त्याच्यानंतर मित्रांनो.